मंडळी या दुपारचं जेवण करायला. आत्ताच पाणी भरून झालंय सगळं मिरच्याला वांग्याला. आता भूक लागली. आमचं चाललंय बघा इकडं मिरच्याला आता पाणी लावायचं. सकाळची लाईट आहे आता आम्हाला कालपासून. 3-3 सऱ्याला पाणी लावलंय. 12 वाजलेत. ऊन इतकं चटकायला लागलंय. अजून पक्ष्यांकडं चक्कर मारायला जायचंय. मर किती झाली ती सकाळपासून पाहिलीच नाही. मुलीला म्हणलं तू चक्कर मारून ये, ती फक्त लाईटी बिटी बंद करून आली बाहेरच्या. आणि काल जे अनर्थ झाला होता ते आता कालच्या व्हिडिओतून बघितलंय, शॉर्ट सर्किट झालं होतं. तर ते आता वायरमनकडून सगळं व्यवस्थित करून घेतलंय. आणि आता चाललंय मिरच्याला पाणी लावायचं. आता 12 देते. वाळलेला हरभरा सोंगून पडलाय, अजून ते जमा करायचा आहे. पण आम्ही उन्हातच सोंगल्यामुळं काय झालं, एवढं डोकं दुखलं माझं की दिवसभर नंतर आरामच करावा लागला. म्हटलं आता ऊन उतरल्याशिवाय काय तिकडं जायचंच नाही. संध्याकाळी खाद्यपाणी करायच्या अगोदर तेवढा हरभरा आता जेवढा सोंगलाय तेवढा जमा करून आणायचा आहे. आणि आता इकडं गवार होती इथं, तर ती आता सोडून दिली, तिला रोग पडलाय. आणि पलीकडच्या बाजूला थोड्याशा मिरच्या लावल्यात खाली पण, तर त्याच्यामध्ये गवार, धने आणि मुळा लावलाय. आणि याच्यामध्ये जी शेपू लावली होती ती आता सगळी बियाला सोडली. इकडं सगळं पालकाचं आपलं बी होणार आहे बघा, जवळजवळ 4 ते 5 किलो पालकाचं बी होणार आहे. शेपूचं सुद्धा 2-3 किलो व्हायला पाहिजे, कारण हरभऱ्यामध्ये पण शेपू होती आणि पालक पण होता. तर तिकडचं आणि इकडचं मिळून घरच्या घरीच आपल्याला बियाणं तयार होणार आहे. धने पण आता जसे वेळ भेटन तसं घरी नेऊ राहिले, ते काय किती होते माहीत नाही. चालू आहे. आता तुम्हाला मी लसूण दाखवते, मिरच्या दाखवते. इतका छान लसूण आलाय. तर बघा इतक्या छान मिरच्या लागलेल्या आहेत आणि काही तोडून नेल्यात मी शनिवारी. आणि लसूण पण बघा. आणि याच्यामध्ये परत खुरपणी झाल्यानंतर मी धने लावले होते. तर हे बघा इथं धने किती छान उतरलेत, सगळीकडे धने लावलेले आहेत. आता याची खुरपणी करायची आणि मग गवत गेल्यानंतर हे परत असं छान हिरवगार अजून छान वाटेल आपल्याला बघायला पण. तर आता पाणी देते, पाणी दिल्यानंतर थोडं सुकन, सुकल्यानंतर मग खुरपणी, म्हणजे खुरपायला पण सोपं जाईल. हात दुखतात ना, पाण्याचे भांडे पोल्ट्रीफार्मचे उचलून उचलून माझे कोपरं पूर्ण जाम झालेत, खूप दुखतात. म्हणजे अगदी पकड जरी पकडायची म्हणलं ना तरी नको वाटतंय. खोऱ्याचा तर उपयोगच करत नाही मी बारा देतानी, कारण ते उचलायचं म्हणलं तरी आता इथं चमका निघतायत.
अजून काय भरणं नाही झालं. सुपरवायझर आलेत, मुलीला पाठवले शेडवर. आता मी लावलं आहे आता इकडं वांग्याला पाणी. मला पण जावं लागेल शेडवर. 4 साऱ्यांना एकत्र सोडून दिलं आहे पाणी. म्हटलं चला आता मरबीर चेक करावं लागती. बारा देता देता पाणी भरता भरता इकडं जे मेथीला शेंगा आल्यात, वाळून गेल्यात, त्याचं पण बी होईन, ते पण काढत होते. चला आता चालली शेडवर. सुपरवायझर बसलेत बाहेर. सुपरवायझर बघा बसलेत बाहेर. एकच पक्षी सापडलाय, तो पण इथं आहे. घरी खाण्यापुरते टोमॅटोचे हे रोप आणले होते आणि ते इतके छान रोमलेत. 10 आणले होते, लावता लावता पक्ष्यांचं बघता बघता वाळून गेले आणि 3 काड्या अक्षरशः मी एकदम सुकलेल्या लावल्या होत्या. ते तीनही इतक्या छान आल्यात. त्याच्यातल्या एकाला भरपूर असे टोमॅटो लागलेले आहेत बघा. तिकडे पुढच्या बाजूला 2 आहेत, असे 3 आहेत. घरचं भागून जाते. सुपरवायझर गेले आत्ताच. आता थोडंसं भरणं राहिलं आहे माझं. 3-3 साऱ्यांना पाणी लावले, 3-3 4-4. आणि दमाचं भरणं कसं असतं, खूप छान असा ओलावा राहतो, खूप दिवस टिकून राहतो. याच्यामध्ये मी खुरपणी झाल्यावर मुळा लावला आहे, तो पण उतरला आहे. आणि इकडच्या बाजूला गवार लावली. पहिली गवार तर काय सगळी फेल गेली, 3-4 वेळेसच विकली ती, पण पैसे वसूल झाले. 1000-1500 रुपये झाले त्या गवारीचे. आता परत लावली. धने पण लावलेत, ते आता उतरू राहिलेत. चला बाबा, आपल्याला घरच्यापुरते तरी खायला होतील. दुपारचे 2 वाजत आलेत. सकाळपासून इकडं पाण्यावरच आहे बघा मी. इतकी भूक लागली आहे, म्हटलं आता 4-5 सऱ्यावर पाणी फोडावं आणि जेवण करून यावं. तेवढ्यात गाडी वाजली सुपरवायझरची. मग काय आता जबाबदारी जावंच लागतंय. म्हटलं आता ह्या 5-6 सऱ्यांसाठी कशाला ये येन जा जा, परत ते चिखलाने पाय भरत येत. 5-6 सऱ्या आता भरूनच जाणार.
मंडळी, या दुपारचं जेवण करायला. आत्ताच पाणी भरून झालंय सगळं मिरच्याला, वांग्याला. आता भूक लागली. आणि आज काय बनवलं माहिती आहे का? आमच्या नगर जिल्ह्यात एक फेवरेट भाजी आहे ठिकरी. कुणाकुणाला माहिती आहे ठिकरी? ताक पळवणं म्हणतात ते. आम्हाला लहानपणापासून खूप आवडतं आणि आज मीच बनवलेली आहे ठिकरी. या मस्त कोथिंबिरीच्या वड्या, आमच्या गावची प्रसिद्ध भेळ, आमच्या गावची म्हणजे आठवडे बाजारात भेटती ती राहत्याची भेळ इथं येते भेळीवाले. ती छान मस्त अशी चवदार चविष्ट भेळ आणि बाजरीची भाकरी आणि ठिकरी. तर मी आता करते जेवण.